2047 पर्यंत केंद्रात आणि राज्यातही काँग्रेसची सत्ता येणार नाही, बावनकुळेंना विश्वास. ते म्हणाले, त्यांच्याकडे विकासाचे व्हिजन नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपापल्या उमेदवारांचा प्रचार सुरू केला आहे. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. 2047 पर्यंत केंद्रात आणि राज्यातही काँग्रेसची सत्ता येणार नाही, त्यांच्याकडे विकासाचे व्हिजन नसल्याचं बावनकुळे यांनी म्हटले. ते वाशिममध्ये बोलत होते. केंद्रात आणि राज्यात 2047 पर्यंत काँग्रेसची सत्ता येणार नाही असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. कारण काँग्रेसकडे विकासाचे व्हिजन नाही. या निवडणुकीत फडणवीस सरकारला महाराष्ट्रातील जनतेनं 1 कोटी अधिक मतांनी निवडून दिलं आहे. या विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला 3 कोटी 18 लाख मतं आहेत, तर काँग्रेससह महाविकास आघाडीला 2 कोटी 18 लाख मतं मिळाली आहेत. 2029मध्ये राज्यात भाजपा महायुतीचं सरकार येणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. कारण तोपर्यंत भाजपा महायुती मोठी विकासाची कामे करणार आहे, तोपर्यंत काँग्रेस महाविकास आघाडी किंचित किंचित होणार असल्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली आहे. ते वाशिमच्या मालेगाव शहरात भाजपाच्या नगराध्यक्ष नागेश बळी आणि 17 नगरसेवकांच्या प्रचारासाठी तसेच भाजपा कार्यकर्ता मेळाव्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडी आणि काँग्रेसवर टीका केली आहे.
जेव्हा पराजयाचा आपल्याला भास होतो, पराजय जेव्हा जवळ दिसतो आणि पराजयातून काँग्रेस पार्टी सावरत नाहीये आणि पुढचाही पराभव दिसतोय, म्हणून अशी विषारी टीका आमच्या नेत्यावर त्यांनी केलेली आहे. या टीकेमुळं काँग्रेसचं प्रचंड नुकसान होईल. संपूर्ण 14 कोटी जनता देवेंद्रच्या मागे उभी आहे. devendrafadnavisावर टीका करणे म्हणजे काँग्रेस पार्टीने स्वतःला खोलात टाकणे आहे, खाईत टाकणे आहे. जे हर्षवर्धन सपकाळनी केलेली टीका ही खऱ्या अर्थाने काँग्रेस पार्टीला डुबवणारी आहे. निवडणुकीच्या निकालामध्ये तुम्हाला प्रतिबिंब दिसेल. हर्षवर्धन सपकाळनी केलेल्या टीकेचं प्रतिबिंब तुम्हाला 2 तारखेच्या मतदानातून दिसेल. ज्यांनी ज्यांनी devendrafadnavisवर टीका केली, ज्यांनी ज्यांनी देवदुर्लभ नेतृत्वावर टीका केली, त्यांचा त्यांचा पराभव यापूर्वी झालेला आहे. याही निवडणुकीमध्ये काँग्रेस धुळसपाट होईल. हर्षवर्धन सपकाळनी devendrafadnavisवर टीका करून काँग्रेस पार्टीचं नुकसान केलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीचा पराभव सुनिश्चित झाला आहे आणि म्हणून घाबरलेल्या आणि पराभवाच्या मानसिकतेमध्ये असलेल्या हर्षवर्धन सपकाळांनी devendrafadnavisवर अशी चुकीची टीका केली आहे आणि या टीकेचं उत्तर मतदानातून मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Washim.